नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो एक इंटरेस्टिंग घटक आहे मराठी विषयातला आणि हा सार्वत्रिक आहे. सार्वत्रिक म्हणजे तुम्हाला सगळ्या परीक्षांना उपयुक्त पडणारा, सोपा आणि सुटसुटीत आहे. मग फक्त अडचण कुठे येते? वारंवार न वाचल्याने किंवा आपला सराव न झाल्याने. ठीक आहे, म्हणी आपण पाहणार आहोत. तर म्हणी हा घटक आपल्याला अगदी तिसरीपासून, तुम्ही तिसरीपासून कुठलीही परीक्षा देत असाल तर तो अगदी मोठ्या परीक्षेपर्यंत उपयुक्त ठरतो. ठीक आहे, मग म्हणी म्हणजे काय आपण हे समजावून घेऊ. ओके, चला. म्हणी म्हणजे लोकांच्या सतत बोलण्यात येणाऱ्या चटकदार, बोधपर व छोट्या वाक्यांचा समूह असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे काय, लोक सातत्याने जे बोलत असतात, जे चटकदार असतं, जे बोधप्रद असतं, अशा वाक्यांचा समूह. ठीक आहे, चला आपण थोडं सोपं करून पाहू. बघा, तेच व्याख्येच्या स्वरूपात मी समोर लिहिलंय, <clears throat> यातनं काही गोष्टी तुम्हाला स्पष्ट होतील. <clears throat> म्हणी म्हणजे अनुभवांच्या खाणी. अनुभवांच्या खाणी म्हणजे काय, जुन्या लोकांनी जे अनुभव घेतलेत त्याचा उपयोग त्यांनी त्यांच्या बोलण्यात केला आणि त्यालाच त्यांनी अनुभवाच्या खाणी होतात, त्यांच्या त्या अनुभवाच्या आहेत. ठीक आहे, मग हा दीर्घकालीन अनुभव लहान लहान अर्थपूर्ण वाक्यात त्यांनी स्पष्ट केला आणि वारंवार वापरला. कसा झाला? वारंवार वापरला म्हणजे हा पारंपरिक आहे. पारंपरिक स्वरूपात ही वाक्य वापरली गेलेली आहेत भारतभर किंवा मराठीत असतील तर महाराष्ट्रभर. ठीक आहे, चला आता आणखी थोडंसं वैशिष्ट्य बघू. तर म्हणींची <clears throat> चार वैशिष्ट्य आपल्याला सांगता येतील. ते चटकदार असतात म्हणजे कसं, आता उदाहरणच घेऊ. अति तिथे माती. ठीक आहे, अति तिथे, अति तिथे किंवा तेथे. ठीक आहे, अति तिथे माती म्हणजे काय, आता हे अनुभवाचे बोल असलेली एक म्हण आहे, आटोपशीर आहे, तीन शब्दांमध्येच अर्थपूर्ण सांगितलेली आहे आणि बोध होतो. यामध्ये तुम्ही जर एखादी गोष्ट तुम्हाला आठवत असेल, एक भिकाऱ्याची गोष्ट होती बघा जुनी, एक अर्ध्या मिनिटात सांगतो फक्त. म्हणजे त्या भिकाऱ्याला खूप लोभ होता, तो जरी गरीब होता तरी. मग काय झालं, अशा वेळी त्याने देवाची प्रार्थना केली आणि त्याच्यासमोर देवदूत प्रगट झाला. मग काय झालं, त्या देवदूताला त्याने मागितलं की मला माझी झोळी भरून दे. काय म्हटला, त्या भिकाऱ्याची झोळी जी होती ती भरून दे मला पूर्ण. मग अशा वेळी देवदूताने सांगितलं ठीक आहे मी देतो. आणि देवदूताने त्याला दान द्यायला सुरुवात केली. त्याच्या झोळीमध्ये नाणे पडायला लागले. त्याच्या झोळीत जी नाणी पडत होती ती सोन्याची होती असं आपण धरू, आणि ती पडतच होती. <clears throat> मग देवदूताने विचारलं तुला पुरे झालं का? तो म्हटलं नाही, मला आणखी दे. मग परत आणखी दिली. परत विचारलं तुला पुरे झालं का? नाही नाही, आणखी दे.
देवदूत काय म्हटला, हे बघ, ही नाणी जर मा खाली पडली जमिनीवर तर याची माती होईल. तो म्हटला, तुझी झोळी पक्की आहे का बघ. नाही नाही म्हणे, माझी झोळी पक्की आहे, तू मला आणखी नाणे दे. मग देवदूतांनी परत दिले. पण एक क्षण असा आला की त्या क्षणामध्ये झोळी त्याची फाटली आणि सगळे नाणे जमिनीवर पडले. त्या क्षणी देवदूताने तुला सांगितलं की मी तुला सांगितलं होतं तू अति लोभ करू नकोस, तुला विचारलं होतं आणि त्याचा परिणाम बघ, आता त्याची माती झाली. ठीक आहे, अशा स्वरूपात सांगून देवदूत निघून गेला. वास्तविक या गोष्टी खऱ्या असतात की खोट्या असतात हा भाग दुसरा. या दंतकथा असतात, पण यातनं काही वैशिष्ट्यपूर्ण म्हणी तुम्हाला सांगितलेल्या असतात, कारण बोध असतो यामध्ये. काय असतो? बोध असतो. हे अर्थपूर्ण असतात. मग या म्हणीचा सार ती गोष्ट किंवा त्या गोष्टीचा सार ही म्हण. समजलं? म्हणजेच म्हण ही परिणामकारक होण्यासाठी ती सुसूत्रता असावी त्यामध्ये. पुढचा मुद्दा, म्हण परिणामकारक होण्यासाठी कशी असावी? सुसूत्र. म्हणजे काय? आता मी जर असं म्हटलं माती तिथे अति, माती अति आणि तेथे, होईल का हो ही म्हण? माती अति तेथे नाही. सुसूत्रता असावी म्हणजे एका विशिष्ट क्रमाने तर्कसंगत पद्धतीने ती म्हण यावी आणि तुम्हाला यावरच प्रश्न विचारले जातील. ही म्हण कशी असावी, या म्हणीमधले शब्द कोणते, मधला शब्द कोणता, शेवटचा शब्द कोणता, येतंय लक्षात? अशा प्रकारच्या म्हणी आता आपल्याला बघायच्यात आणि अशा प्रकारचे प्रश्न बघायचे. म्हणींवर आपण जवळजवळ तीन ते चार भाग बनवणार आहोत. सुरुवातीला पहिला एक दोन भाग येतील, नंतर परीक्षेच्या नुसार आपण भाग बनवणार आहोत. ठीक आहे, सगळे भाग बघा, जास्तीत जास्त म्हणी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. चला सुरुवात करू. तर आपण पहिली म्हण बघितली, अति तेथे माती. म्हणजे काय? कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारक असतो. बघा बरं, वाक्य किती मोठं होतंय. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारक ठरतो. आणि थोडक्यात म्हण कशी आहे, कशी आहे? सोपी. ठीक आहे, तीन शब्दात अति तेथे माती. पुढे, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. आता स्क्रीनवरच्या सगळ्या म्हणी आधी अ अ च्या येतील आणि नंतर क्रमवार वाक्य आद्याक्षरानुसार जातील. ठीक आहे, आपल्याला म्हणी अशाच शिकून घ्यायच्या. जवळजवळ दोनशे म्हणी आपण टॅली करणार आहोत सगळ्या, किंवा त्यापेक्षाही अधिक, पण आज नाही, हळूहळू. ठीक आहे, चला. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा म्हणजे काय? अतिशहाणपणाने नुकस अतिशहाणपणा नुकसानकारक ठरतो. अतिशहाणपणा नुकसानकारक ठरतो. आता याला कसं म्हणता येईल? त्या गोष्टीतलंच उदाहरण घेतलं तर त्या वेळेला विचारलं होतं भिकाऱ्याला की तुला जास्त हवं आहे का, पण त्याने अतिशहाणपणा केला, अतिलोभ केला आणि त्याचं नुकसान झालं. अतिशहाणपणा त्याचा बैल रिकामा, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. ठीक आहे, पुढची म्हण, अडला हरी गाढवाचे पाय धरी. अडला हरी गाढवाचे पाय धरी म्हणजे काय? शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते.
शहाणा माणूस असतो, पण आता त्या अडचणीत आल्यानंतर मूर्खाला सुद्धा त्याला नमस्कार करावा लागतो, विनंती करावी लागते आणि त्या विनंतीच्या हा त्याचा शहाणपणा असतो. जो हरी आहे की नाही, हरी म्हणजे देव, यातल्या या गोष्टीतला देवसुद्धा गाढवाचे पाय धरतो असा आहे ते मालक. अडला हरी धरी गाढवाचे पाय. हम्म पुढे शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते. समजली म्हण? ओके. पुढे असतील शिते तर जमतील भूते. खूप छान म्हणे बघा. असतील शिते तर जमतील भूते. शिते म्हणजे काय? म्हणीमध्ये असलेल्या शब्दांचा अर्थही तुम्हाला विचारतो. <clears throat> शिते म्हणजे काय? भात केल्यानंतर त्याचे जे तांदळाचे दाणे असतात ना, लहान लहान तांदळाचे लहान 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 कण, कुठल्याही पदार्थाचे लहान कण यांना शीत तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे, लहान कण म्हणजे या म्हणीमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाईल, यातील या म्हणीतील शीते शब्दाला काय म्हणतात? मग त्याला चार पर्याय दिले जातील. ठीक आहे, बघा आता अर्थ बघा. आपल्या भरभराटीच्या आपला भरभराटीचा काळ असता तर आपल्या भोवती माणसे गोळा होतात. एखादा नेता हा निवडणुकीला उभा आहे तर त्याच्या भोवती भरपूर माणसे गोळा होतात आणि तो जर पडला तर दुसऱ्या दिवशी त्याच्याजवळ कोणीच येत नाही. ठीक आहे, मग अशा पद्धतीने त्याच्या भरभराटीच्या काळात त्याच्या भोवती सगळी माणसे गोळा होतात. असतील शिते तर जमतील भूते. ठीक आहे, उदाहरण थोडंसं समर्पक होतं म्हणून सांगितलं, बाकी अर्थ काही नाही. ओके, चला. अंथरूण पाहून पाय पसरावे. अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणजे काय? ऐपतीच्या मानाने खर्च करावा. ऐपतीच्या मानाने खर्च करावा. बघा बरं, म्हणीचा अर्थ तुम्हाला माहिती आहे का? एखाद्याचा जर समजा त्याने अंथरूण पाहिलंच नाही, त्याचे पाय पसरले आणि ते पाय बाहेर चालले, असा याचा अर्थ होईल का? नाही. ज्या माणसाला समजा रोजच्या, आपण असं उदाहरण घेऊ, त्या माणसाला गाडीमध्ये रोज लागणारं पेट्रोल टाकण्या इतपत त्याच्याकडे कमाई नाही आणि त्याला जर एखादी मोठी गाडी जरी बक्षीस मिळाली किंवा त्याला मोठी गाडी जरी त्यांनी घेतली तर नंतर त्याला अडचण येईल की नाही? पेट्रोल कुठून टाकेल? मग त्याने काय करायला पाहिजे होतं? आपला खर्च पाहून, आपलं अंथरूण पाहून, आपली ऐपत बघून आपण किती कमावतो या पद्धतीने त्याने खर्च करायला हवा होता. समजले? हो, ठीक आहे. चला पुढचं बघू. आयत्या बिळात नागोबा. आयत्या बिळात नागोबा, दुसऱ्याच्या कष्टांवर स्वार्थ साधणे. एक म्हण आहे. आता याच्यामध्ये बीळ म्हणजे काय? खड्डा. हां, आणि वारुळ, आयत्या वारुळ. मग ते वारुळ म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? खेड्यातल्या मुलांना कल्पना असेल.
तुम्ही जर जंगलात किंवा शेतात गेलात तर अशा प्रकारचा मातीचा जो ढीग दिसतो की नाही, त्या मातीच्या त्याच्यात जे बीळ असतं त्याच्यामध्ये साप बसतो असं म्हणतात. वास्तविक हे जे वारुळ आहे हे वारुळ मुंग्या तयार करतात आणि त्यात साप जाऊन बसतो, म्हणून ही म्हण आहे. आयत्या बिळात नागोबा, नाग त्यात गेला. दुसऱ्याच्या कष्टांवर स्वार्थ साधणे. या वारुळात नाग जाऊन बसतो आणि आपला स्वार्थ साधतो. ठीक आहे. आलिया भोगासी असावे सादर. आलिया भोगासी असावे सादर म्हणजे काय? आपल्या जे नशिबात असेल ते भोगायला तयार असावे. आपल्या नशिबात जे असेल ते भोगायला तयार असावे. जर तुम्ही समुद्रात जाणार असाल तर तुम्हाला तिथे रस्ता सापडेल का? नाही. तुम्ही जर स्वतःहून समुद्र निवडला तर तुम्हाला तोच भोगावा लागेल, म्हणजे तिथेच राहावं लागेल, मग त्याला सादर राहावं. ठीक आहे. आलिया भोगाशी असावे सादर, जे आपल्यासमोर आहे त्याला सादर राहावं. पुढे, इकडे आड तिकडे विहीर. इकडे आड तिकडे विहीर, दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे. इकडे आड तिकडे विहीर. ठीक आहे, दोन्ही बाजूने म्हणजे एका बाजूने जर इकडून जाईल रस्त्याच्या या बाजूला पटकन पळेल. एखाद्याच्या मागे वाघ लागला आणि त्याने जर ठरवलं की मी इकडं पळत जाईल या बाजूला, तर इकडं आड आहे आणि इकडं तर खूप मोठी विहीर आहे. दोनही बाजूला, दोन्ही बाजूंना अडचणीत सापडणे. ठीक आहे, कुठे गेला तरी तो अडचणीत आहे. पुढे, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग म्हणजे काय हो? उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे. आता इथं ही म्हण जुन्या लोकांनी पारंपरिकरित्या खूप अर्थपूर्ण रीतीने वापरलेली आहे. म्हणजे काय, एखादा गोंधळलेला नवरा जो उतावीळ असतो तो इतकी घाई करतो की डोक्याला बांधायचं बाशिंग सुद्धा पायाला बांधतो, अशा अर्थाने. पण त्याचा अर्थ असा आहे, उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे. ओके, पुढे बघू. उचलली जीभ लावली टाळ्याला. उचलली जीभ लावली टाळ्याला म्हणजे काय? याचा अर्थ विचार न करता वाटेल तसे अमर्यादपणे बोलणे. विचार न करता वाटेल तसे अमर्यादपणे बोलणे, काहीही मनाला येईल तसे बोलणे, कुणाला शाप देणे, कुणाला काहीही करणे, कुणाला त्रास देणे, अशा अर्थाने उचलली जीभ लावली टाळ्याला. ओके, पुढे, उथळ पाण्याला खळखळाट फार. खूप अर्थपूर्ण म्हण आहे. जर विद्यार्थ्यांनी ही नीट समजून घेतली तर त्यांना सुद्धा आयुष्यामध्ये याचा फायदा होईल. बघा आपण बघू, ज्याच्या अंगी मुळातच गुण कमी असतात तो मनुष्य फार बढाई मारतो.
तुम्ही जर हुशार असाल तर तुम्ही व्यक्त होण्यापेक्षा, तोंडाने व्यक्त होण्यापेक्षा तुमच्या कामाने व्यक्त व्हा. कामाने व्यक्त झालात की तुमच्या गुणातून ते दिसेल. म्हणजे काय, तुम्ही जर आज समजा पंचवीस म्हणी वाचल्या, समजून घेतल्या, तर तुम्ही त्या लोकांना जाऊन शंभर म्हणी वाचल्या असं सांगितलं तर चालेल का? नाही, कारण तसं झालं तर ही म्हण खरी होईल, उथळ पाण्याला खळखळाट फार. त्याऐवजी भरपूर अभ्यास करा, हुशार व्हा, समजून घ्या, कष्ट करा, सातत्यपूर्ण आणि दीर्घकाळ करा. कुठलंही यश कधीही तात्कालिक स्वरूपात मिळत नाही. दीर्घकाळ करत राहाल तर त्याचा फायदा होईल आणि जेव्हा तुमच्या अंगी चांगले गुण असतील तेव्हा तुम्हाला बढाई मारण्याची गरज पडणार नाही. लोकांना आपोआप कळेल, शिक्षकांना कळेल, मित्रांना कळेल की हा अभ्यासू आहे, हा कष्टाळू आहे. ठीक आहे, मग तुम्हाला बढाईची गरज नाही. म्हणजे उथळ पाण्याला खळखळाट फार. ज्याच्या अंगी मुळातच गुण कमी असतात तो मनुष्य फार बढाई मारतो. ठीक आहे, ओके. तुम्ही स्क्रीन थांबूनही सगळ्या म्हणी लिहू शकता. ठीक आहे, किंवा तुम्ही ज-, सुरुवातीला जो चालू झाला होता त्याही वेळी आता ह्याच्यावर जर लेटर्स असतील तर त्यावेळी ही व्हिडिओ पॉज करून तुम्हाला म्हणी लिहिता येतील, झूम करून वाचता येतील. ओके, चला पुढचं बघू. पुढची म्हण बघू. <clears throat> उचलली जीभ लावली टाळ्याला, ती झाले उथळ पाण्याला खळखळाट झाले, या दोन म्हणी झाल्या. ऊस, ओके वरती घेतो. ऊस गोड लागला, ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. एखादी गोष्ट आवडली असता तिचा अतिलोभ बाळगू नये. म्हणजे काय, एखादी गोष्ट जर चांगली लागली, ऊस गोड लागला म्हणून तो सरसकट खावा का, अति खावा का? नाही, तसं झालं तर त्रास होतो. संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी सुद्धा ज्या ज्यावेळी त्यांच्या मनाला मोह झाला त्यावेळी अशी गोष्ट केलेली आहे. एक उदाहरण सांगतो अगदी अर्ध्या मिनिटामध्ये. यामध्ये तुकाराम महाराजांना एक वेळ टरबूज खाण्याची इच्छा झाली आणि त्यांनी काय केलं, शेतात गेले, त्या मनाला शहाणपण शिकवण्यासाठी आपल्या शरीराला त्रास होईल इतके टरबूज खाल्ले, भरपूर टरबूज खाल्ले की त्यांना फार त्रास झाला. पुन्हा कधीही आयुष्यात त्यांना टरबूज खाण्याची इच्छा झाली नाही. त्यांनी स्वतःच्या मनालाच सांगितलं की तुला अतिमोह झाला ना, तुला त्रास झाला व्हायला हवा. अशा पद्धतीने त्यांनी स्वतःचा संयम निर्माण केला. ठीक आहे, मग इथं काय म्हटलंय, ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. एखादी गोष्ट आवडलीच तर तिचा अतिलोभ बाळगू नये. समजली गोष्ट? ओके, पुढे. एक ना धड भाराभर चिंध्या. एक ना धड भाराभर चिंध्या. एकाच वेळी अनेक कामे स्वीकारल्यामुळे शेवटी कोणतेही काम पूर्ण होत नाही. बघा याचा अर्थ काय, तुम्हाला असं वाटतं मी अभ्यासाला बसलो, मी एकाच वेळी मराठी करील, इंग्लिश करील, गणित करील, सगळं तुम्ही सगळं ओपन करून बसता, असं जमेल का? नाही. माणसाचा मेंदू हा मल्टीटास्किंगसाठी तयार झालेला नाही. म्हणजे काय, जेव्हा तो फार फार तर दोन गोष्टी तुम्ही सोबत करू शकाल.
तिसरी गोष्ट, आता लोक बघा काय करतात, फोनवर बोलत असतात, गाडी चालवत असतात, पुन्हा काहीतरी करत असतात, मग अशा वेळी अपघात होतो. असं न करता आपला मेंदू हा एक किंवा दोन गोष्टींवर व्यवस्थित लक्ष देऊ शकतो. मग हेच उदाहरण, हीच म्हण किती अर्थपूर्ण आहे. एक ना धड भाराभर चिंध्या. एकाच वेळी अनेक कामे स्वीकारल्याने शेवटी कोणतेही काम पूर्ण होत नाही. <clears throat> म्हणून फोकस करा. एक घटक घेतला, त्याला पूर्ण वेळ द्या. एक तासभर जर म्हणी वाचायला घेतला तर तो घटक पूर्ण, त्याच्या पुढचा आणखी काय होईल, अशा पद्धतीने. ओके. <clears throat> पुढे, एका हाताने टाळी वाजत नाही. कोणत्याही भांडणात भांडणाऱ्या दोन्हीकडील माणसे जबाबदार असतात भांडणाला. बघा याचा अर्थ काय होतो, कुठल्याही भांडणामध्ये दोन लोकांचं जर भांडण चालू झालंच तर असं आपण एक हात एकमेकाला वाजवला तर होईल का? एकट्याच्या हाताने टाळी वाजेल का? नाही, मग दुसऱ्याचा हातही लागेल. म्हणजेच कुठल्याही एका व्यक्तीने टाळी वाजत नाही, दोन हात कोणत्याही भांडणात दोन्ही बाजूंकडील माणसे जबाबदार असतात कुठल्याही भांडणाला. ठीक आहे. पुढे, ऐकावे जनाचे करावे मनाचे. अनेकांचा सल्ला घ्यावा <clears throat> पण स्वतःला पटेल तेच करावे. समजले? अनेकांचा सल्ला घ्यायचा पण आपल्याला जे पटेल तेच आपण करायचं. ओके. पुढे, कर नाही त्याला डर कशाला. जर तुम्ही चुकीचं कामच केलं नाही तर तुम्हाला भीती बाळगायचं काम नाही. चुकीचं काम म्हणजे कोणतं? जे आपल्याला लोकांसमोर करू वाटत नाही. चोर चोरी करतो, सगळ्यांसमोर करतो का? नाही. अंधारात का करतो? लोक झोपलेले असताना, त्याला कोणी पकडणार नाही म्हणून. म्हणजे तो पाप करतो हे त्याला माहिती आहे. हं? स्वामी विवेकानंदांनी सुद्धा सांगितलेलं आहे, जे तुम्हाला जगापासून लपून करावं असं वाटतं ते पाप आहे, ते चुकीचं आहे. जर तुम्ही काही केलं नाही तर तुम्हाला भीती बाळगायचं काम नाही. ज्याच्याकडून गुन्हा घडला नाही त्याला कशाचीच भीती बाळगायचे कारण नाही. पुढे, करावे तसे भरावे. तीन अक्षरी म्हण आहे. <clears throat> दुष्कृत्य करणाऱ्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. जर तुम्ही वाईट केलं असेल तर त्याचे परिणाम तुम्हालाही भोगावे लागतील. दुष्कृत्य शब्द बघा कसा आहे. दुष्कृत्य शब्द हा जोड शब्द आहे, त्याच्यामध्ये पुन्हा वेगळा दुसरा जोड शब्द पण आहे. ठीक आहे. दुष्कृत्य, दुष्कृत्य करणाऱ्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. ओके, आले लक्षात? चला पुढच्या म्हणी बघू. कामापुरता मामा म्हणजे काय? गरजेपुरते गोड बोलणारा मी मतलबी माणूस. कामापुरता मामा म्हणजे मतलबी माणूस, आपला फायदा बघून बोलणारा. ठीक आहे, जेवढी गरज आहे तेवढंच, एवढं काम आहे ना, आला तेवढंच, काका मला एवढं देता का, मामा मला एवढं देता, काम झालं की गेला, पुन्हा कोण काका आणि कोण मामा. पुढे, काखेत कळसा गावाला वळसा. हरवलेली वस्तू <clears throat> जवळ असताना सर्वत्र शोधत राहणे.
ही म्हण पण इंटरेस्टिंग आहे. तुमचाच पेन असतो बघा, <clears throat> तुमच्याजवळ पडलेला असतो बाजूला कोपऱ्यात, पण तुम्ही सगळीकडे शोधता. त्यानंतर तुम्ही मित्राला म्हणता तुझ्या बॅगमध्ये बघ, दुसऱ्याला म्हणता तुझ्या कंपासमध्ये बघ, तिकडं बघ, आणि शेवटी ती वस्तू तुमच्याच मागे पडलेली सापडते. याला म्हणतात हरवलेली वस्तू जवळ असताना सर्वत्र शोधणे. कळले? <clears throat> पुढे, कोल्हा काकडीला राजी म्हणजे काय? सामान्य कुवतीचा माणूस क्षुद्र वस्तूच्या प्राप्तीनेही संतुष्ट होतो. ज्याला फारशी बुद्धी नाही अशा अर्थाने इथं वापरलाय. सामान्य कुवत, खूप चांगलं उपवासाचं तुमच्यासमोर खायला आहे, पण तुम्ही मात्र जर नेहमीप्रमाणे तळकट तेलकट वडापाव खायला लागले तर तुम्हाला तुमच्यासमोर चांगले पदार्थ असताना सुद्धा तुम्ही ते न खाता साधारण वस्तूंच्या स प्राप्तीने संतुष्ट होत असाल तर ही म्हण लागू पडते. कोल्हा काकडीला राजी. पुढे, खाई त्याला खवखवे. वाईट काम करणाऱ्याच्या मनात भीती असते. खाई त्याला खवखवे ही म्हण सतत मुलांना गोंधळात टाकते. वास्तविक ही म्हण खाण्यासंदर्भात आहे का? नाही. शब्द परत बघा, खाई त्याला खवखवे म्हणजे जो खातो त्याला खवखव, तसं नाही आहे. ज्याने चुकीचं काम केलं, वाईट काम केलं, चोरी केली, त्याच्या मनात सतत भीती, पोलीस मला पकडतील का, इकडून येतील का, तिकडून येतील का, अशा अर्थाने ही म्हण नकारात्मक आहे. ठीक आहे. पुढे, खाण तशी माती. आई वडिलांप्रमाणेच त्यांच्या मुलाची वर्तवणूक असते. जसे आई वडील वागतील, जर आई वडील हुशार, बुद्धिमान, चांगले किंवा गरीब असले, कष्टाळू असले, काम करणारे असले, प्रामाणिक असले तर मुलंही तेच शिकतील. आई वडिलांप्रमाणेच त्यांची वागणूक असेल. खाण तशी माती, चांगले. आणि जर वडील सतत गुटखा खाणारे, पान खाणारे, लोकांना शिव्या देणारे, भांडणे करणारे असतील तर मुलं ते शिकतील. ठीक आहे. आपल्या वय आई वडिलांकडून चांगले गुण घ्या. पुढे, गर्वाचे घर खाली. गर्विष्ठ माणसाला शेवटी पराभव किंवा अपमान स्वीकारावा लागतो. जे गर्विष्ठ माणसं असतात ना, ज्यांना वाटतं की मी खूप हुशार आहे, अशा लोकांचा काही काळापर्यंत विजय होतो, पण नंतर मात्र त्यांना पराभव किंवा अपमान स्वीकारावा लागतो. गर्वाचे घर खाली. पुढे, घरोघरी मातीच्या चुली. अशाच अर्थाची एक म्हण आहे, पळसाला पाने तीन. बघा मी काय सांगतोय, दोन म्हणी दिल्या जातील किंवा एक आधी दिली जाईल, घरोघरी मातीच्या चुली, आणि त्याला खाली अर्थ नाही दिला जाणार, त्याला समर्पक असणारी म्हण शोधायला लावतील. म्हणून म्हणींचे अर्थ वारंवार वाचा आणि समान अर्थाच्या म्हणी शोधायला शिका. ठीक आहे. घरोघरी मातीच्या चुली, सर्वत्र परिस्थिती सर्वत्र सारखीच परिस्थिती असते.
ओके, पुढे चोराच्या मनात चांदणे. वाईट काम करणाऱ्याच्या मनात भीती असते. आधीच होतं बघा, खाई त्याला खवखवे. हे बघा, ही म्हण दिसते का इथं? ही एक म्हण आणि ही दुसरी म्हण, चोराच्या मनात चांदणे. मी तुम्हाला आधी उदाहरण देतानाही सांगितलं होतं की ही म्हण आणि ही म्हण सारखी दिसते. वाईट काम करणाऱ्याच्या मनात भीती अशा अर्थाने ही तुम्हाला वापरता येईल दोन्ही पण. पुढे पुढची म्हण बघू. झाकली मूठ सव्वा लाखाची. झाकली मूठ सव्वा लाखाची. मौन पाळून आबरू राखणे, जास्त न बोलता कमी बोलून गप्प बसून आपलं काम साधून घेणे. ठीक आहे. पुढे थेंबे थेंबे तळे साचे. थोडे थोडे साठवत राहिल्याने काही दिवसात मोठा संचय होतो. जर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला हे माहिती आहे, आपण आपल्या घराभोवती जवळ शेतात जर शेततळं केलं तर ते भरायला वेळ लागतो, पण एकदा भरल्यावरती मात्र ते दीर्घकाळ उपयोगाला येतं. ठीक आहे. थेंबे थेंबे तळे साचे. पुढे दाम करी काम. पैशानेच सर्व कामे साध्य होतात. जर आपण पैसाच वापरला नाही, जर आपण कोणाला पैसाच दिला नाही तर लोक आपल्याला मदत करतील का? नाही. आपल्याकडे मजूर कामाला येतो, त्यालाही पैशाची गरज असते. पैसे दिले नाही तर तो काम करणार नाही. पुढे दिव्याखाली अंधार. मोठ्या माणसात देखील दोष असतात. म्हणीचा अर्थ खूप महत्त्वाचा आहे. मोठ्या माणसात देखील दोष असतात. असं काही नाही की एखादा मोठा आहे म्हणून त्याला सगळंच येत असेल, नाही. त्याच्या स्वभावात, त्याच्या वागण्यात काही दोष असू शकतात. मनी वसे ते स्वप्नी दिसे. आपण जर चांगला विचार करत असू तर ते चांगलंच आपल्या स्वप्नात येतं. जशी इच्छा असेल तशी स्वप्न पडतात. पुढे लहान तोंडी मोठा घास. आपल्या योग्यतेस न शोभेल असे वर्तन करणे. आपल्या योग्यतेस न शोभेल असे वर्तन करणे. लेकी बोले सुने लागे. एकाला उद्देशून दुसऱ्याला लागेल असे बोलणे. आपल्या लेकीला बोलायचं पण तो टोमणा सुनेसाठी वापरायचा. ठीक आहे. लेकी बोले सुनेला लागे, म्हणजे सून त्याच्यातून शहाणी होते. शेवटची म्हण आहे हाजीर तो वजीर. हाजीर तो वजीर. वेळेवर हजर राहणाऱ्याला सगळ्या गोष्टींचा लाभ होतो. जर समजा पंगत चालली आणि तुम्हाला पंक्तीला जेवायला बोलवलं आहे पण तुम्ही हजर नाहीत, पंगत संपल्यावर गेलात तर मिळेल का? नाही. याचाच अर्थ हाजीर तो वजीर. ओके. आपण जवळजवळ पंचवीस ते तीस म्हणी बघितल्या, तुम्ही लिहून काढल्या तर तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे. या पार्टमध्ये आपण एवढंच बघू, याचा दुसऱ्या पार्टमध्ये आपण प्रश्न समजून घेऊ. ओके, चला थांबतोय. म्हणी आवडल्या असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुढचे प्रॅक्टिस सेट आणि भाग नक्की बघा. Okay, good day.